भय कुठलं नाही कधी तरी येई कधी येतच नाही तक्रारीची कोणी दखल घेत नाही तक्रार मारून लोक कंटाळले काही काम घेणे नाही फोन केल्यावर फोन घेत नाही चुकून भेटला तर नाते गोते सांगत राहील तक्रार नको भया दादा माई दलाला करवी माफी मागत राही पैशासाठी सोडली त्याने फुकटत पैसा दारोला घालती नाही आई वडिलांच्या नावाला झाला कलंक गरीबाच्या खिशाला भ्रष्टाचाराने जमवली तरी माया उतारवया तुझा वृद्धाश्रम रायाृष्ट नाही शेवटी मातीतच जातात राजा आणि रंक तुझा ही वाजणार एक दिवस शंकर नाही लोकशाही भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही